राज्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांना झालेल्या प्रचंड नुकसानीची भरपाई करण्यासाठी राज्य सरकारने आधीच मदतीचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि आता या मदतीचा आढावा घेणाऱ्या बैठकीत एक मोठा निर्णय घेतला गेलाय आणि त्यानंतर फडणवीसांनी माध्यमांसमोर येऊन सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांनी आणखी अकरा हजार कोटी रुपयांची मदत रिलीज करण्यास मंजुरी दिल्याची घोषणा केली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले की आतापर्यंत सरकारने जाहीर केलेल्या मदतीच्या योजनेअंतर्गत आठ हजार कोटी रुपये रिलीज केले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये हे पैसे पोहोचले आहेत. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत आणखी अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला पूर्ण मान्यता देण्यात आली. हे पैसे बजेटमधील नसल्याने याला विशेष तरतुदीची बाब म्हणून मान्यता मिळाली आहे. आता हेही पैसे पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्याचे आदेश आम्ही दिले आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस पुढे बोलताना म्हणाले की आता दिलेला हा निधी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वाटप झाला आहे. काही ठिकाणी तो पूर्णपणे गेला आहे तर काही ठिकाणी अंशतः पोहोचला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आम्ही एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. ज्या ज्या याद्या येतील तशा तशा ताबडतोब मान्यता द्यायची आणि सर्व याद्या एकत्र येईपर्यंत थांबायचे नाही. त्यामुळे कोणालाही शंका बाळगण्याची गरज नाही की आम्हाला तर एनडीआरएफ चे म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीचे पैसे मिळाले पण दहा हजार रुपयांची मदत मिळाली नाही किंवा दहा हजार रुपयांची मदत मिळाली पण तीन हेक्टर क्षेत्रासाठीची मदत मिळाली नाही. ज्यांना दोन हेक्टरसाठी पैसे मिळाले आहेत आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही लवकरच जमा होत आहेत. पुढील पंधरा ते वीस दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये नक्की पोहोचतील. आम्ही नव्वद टक्के शेतकऱ्यांना या कालावधीत पूर्णपणे कव्हर करू. निधीची कोणतीही कमतरता आता राहिलेली नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. जे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जाणार आहेत ते एकूण जवळपास एकवीस हजार कोटींचे पॅकेज आहे. त्यापैकी आठ हजार कोटी आधीच रिलीज झाले आहेत. अकरा हजार कोटी आज रिलीज करण्यासाठी मंजूर झाले आहेत. तसेच दीड हजार कोटी रुपये स्वतंत्रपणे रिलीज केले जातील, असेही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केले. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.